सगळं ओबीसीचं आरक्षण मराठ्यांच्या घशामध्ये घातलेलं आहे ते ओबीसी आरक्षण जर परत मिळवायचे असेल तर ओबीसीच्या संघटनांच्या आधारावर इतर कुठल्याही प्रस्थापित पक्षांचा आधार न घेता स्वतंत्रपणे ओबीसी उमेदवार म्हणून अर्जुनदादा सरगर निवडणुकीला उभे आहेत ते निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये ओबीसीचं नष्ट झालेलं आरक्षण परत मिळवण्यासाठी विधेयक मांडतील तसा कायदा करतील आणि ओबीसीचं आरक्षण ओबीसींना परत मिळवून देतील खोटी जात प्रमाणपत्र महाराष्ट्रामध्ये जी मोठ्या प्रमाणात वाटप केली गेलेली आहे खोटी कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना जी दिली गेलेली आहे ती सगळी खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करून ओबीसीचं गेलेलं आरक्षण परत मिळवण्यासाठी अर्जुन दादा सलगर हे प्रयत्न करतील त्याचप्रमाणे जात न्याय जनगणना करणे त्याचप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करणे स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करणे ही सगळी एस सी एस टी ओबीसी मायनॉरिटी जनतेच्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी ही सगळी कामं अर्जुनदादा सलगर लोकसभेमध्ये गेल्यानंतर करतील याबद्दल आम्हाला खात्री आहे उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघातील जनतेला आम्ही आवाहन करतो हो आहोत की त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा धन्यवाद <laughs> <थोड़ के था। laughs> मी शंकरराव लिंके हा मी शंकरराव हिंगे राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे ओबीसीचे जे उमेदवार आहेत ते आमचे अर्जुनदादा सरगर यांना ओबीसी समाजाने प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन मी करत आहे याचे कारण आत्ताच गेलेले आपले आरक्षण किंवा आपल्या सार्वजनिक आपल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थामधलं जे आरक्षण संस्था, आहे ते चाळीस टक्क्यांनी कमी झालेले आहे आणि ते सध्या स्थगित केलेले आहे त्यांच्या निवडणुका होत नाहीत आणि आपलं गेलेलं आरक्षण परत मिळवण्यासाठी जो संसदेमध्ये आवाज उठवायचा आहे जो कायदा करायचा आहे त्यासाठी अर्जुन दादा हे ओबीसीचं प्रामाणिकपणे काम करतील म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे सरकार अन्याय करत आहे सुक्रे जस्टिस सुख्रे कमिटी शिंदे कमिटी भोसले कमिटी यांनी जो अहवाल दिलेला आहे तो अहवाल रद्द करण्यासाठी केंद्रामध्ये आवाज उठवतील त्यासाठी आम्ही पाठिंबा देत आहेत धन्यवाद <laughs> नमस्कार मी अर्जुन खरकर ओबीसी बहुजन पार्टी अपक्ष उमेदवार मी धाराशिव साराशिवमध्ये धाराशिव जिल्ह्याचा कायमस्वरी दुष्काळ निवारण करण्या दुष्काळ निवारण करण्यासाठी ओबीसीची जात निहाय जनगणना करण्यासाठी ओबीसी मधील अतिक्रमण थांबवण्यासाठी धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी धाराशिव जिल्ह्यामध्ये अध्यावत आरोग्य सेवा उपलब्ध करण्यासाठी दर्जेदार शिक्षण संस्था निर्माण करण्यासाठी धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी लोकसभेला उभा आहे बांधवांनो आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजावर खूप मोठं संकट आलेलं आहे आणि त्या संकटाचं नाव आहे मनोज दरांगे आणि मनोज मनोज जरांगेचे समर्थक हे ओमराजे निंबाळकर आणि अर्चना राणा जगजितसिंग पाटील हे दोघही मनोज दरांगेचे समर्थक आहेत यांना मतदान देऊन ओबीसी समाजाने स्वतः स्वतःवर पालन करून घेऊ नये मला मतदान केल्यास ओबीसीच्या आरक्षणासाठी तुम्ही जीवामध्ये प्राण असेल तोपर्यंत लढत राहील